नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी आज बनवलेलं आहे गावाकडच्या पद्धतीने वाटण तयार करून मस्त झणझणीत अशी वांग्याची चमचमीत भाजी. पहा, मस्त तयार झालेली आहे. वांग्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी अशा प्रकारे गावठी वांगे घेतलेले आहेत. हे अशा प्रकारे या कलरचे असतात, याला थोडे थोडे काटेही असतात. या वांग्याची भाजी खूप छान आणि खूप चवदार असे हे वांगे लागतात. सर्वात अगोदर स्वच्छ हे वांगे धुवून घेतलेले आहेत. आता वांगे धुवून झाल्यानंतर ते आता कट करून घ्यायचे आहेत. कट करून घेण्याच्या अगोदर मी अशा प्रकारे काटे काढून घेतलेले आहेत. त्यानंतर मधोमध वांगं कापून अशा प्रकारे 4 भाग केलेले आहेत. त्यानंतर वांगं खराब आहे की नाही हे चेक करून घेतलेलं आहे. बऱ्याच वेळेस वांग्यांमध्ये आळ्या निघतात, त्यामुळे तुम्हीही वांगे कापताना अशा प्रकारे वांग्याचे 4 भाग देऊन वा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चेक करून घ्यायचं. बऱ्याच वेळेस यामध्ये आळी निघते आणि वांग्याची भाजी ही बऱ्याच जणांना वांगे किडके निघतात किंवा त्यामध्ये आळी निघते म्हणून खावी वाटत नाही. त्यामुळे अशा प्रकारे नक्की तुम्ही भाजी बनवण्याच्या अगोदर, कापून घेण्याच्या अगोदर अशा प्रकारे चेक करून घ्या. पहा, मस्त हे वांगे सर्व मी अशा प्रकारे एक एक करून कापून घेतलेले आहेत. कापून घेतलेले वांगे सर्व मी हे पाण्यात ठेवलेले आहेत. अशा प्रकारे पाण्यात वांगे ठेवल्यामुळे काळे पडत नाहीत. आता वाटण बनवण्यासाठी इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. माझ्याकडे हे भाजलेले शेंगदाणे आहेत, त्यामुळे मी हे शेंगदाणे घेतलेले आहेत. खोबरं घेतलेलं आहे आणि तीळ आणि कारळं. या पद्धतीने ह्या वांग्याच्या भाजीचं वाटण बनवायचं आहे. आता सर्वात अगोदर खोबरं हे मी भाजून घेणार आहे. चांगला लालसर रंग येऊपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजल्यानंतर यामध्ये तीळ आणि कारळ हे टाकून घेऊन भाजायचे आहेत. अशा प्रकारे सर्व एकत्रित करून व्यवस्थित असं खोबऱ्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. साहित्यामध्ये मी जे शेंगदाणे घेतलेले आहेत ते भाजलेले आहेत, त्यामुळे मी इथे शेंगदाणे भाजणार नाही. तुम्ही कच्चे शेंगदाणे वापरत असाल तर नक्की शेंगदाणे भाजून घ्या. अशा प्रकारे हे व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. आता एका ताटामध्ये मी हे काढून थंड करून घेणार आहे. थंड झाल्यानंतर सर्वात अगोदर शेंगदाणे हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत.
शेंगदाणे आणि खोबरं एकत्रित बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर खोबरं हे एकत्रित टाकून मिक्सरला चांगलं मी फिरून घेणार आहे. तीळ आणि कारळं हे खोबरं आणि शेंगदाणे बारीक झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे. अशा प्रकारे बारीक केल्यामुळे वाटण हे व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत छान बारीक होते. आता एकत्रित हे चांगलं बारीक झालेलं आहे. आता यामध्ये उरलेले तीळ आणि कारळं टाकून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे याच्यामध्ये तीळ आणि कारळ टाकून मी हे छान असं बारीक करून घेणार आहे. या पद्धतीने वाटण जर भाजीला बनवाल तर खूप मस्त अशी भाजी लागते आणि एकदम गावाकडची चव ही भाजीला येते. अशा प्रकारे मस्त हे तेल सुटेपर्यंत बारीक झालेलं आहे. वांग्याच्या भाजीसाठी छान असा हे वाटण तयार झालेलं आहे. पहा, मस्त याला तेलही सुटलेलं आहे. खोबरं आणि शेंगदाणे मस्त हे बारीक झालेले आहे, त्यामुळे त्याला तेल सुटलेलं आहे. आता भाजी बनवण्यासाठी इथे कढई गरम करून घेतलेले आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले वांगे टाकायचे आहे. हे पाण्यातून वांगे काढलेले आहेत, त्यामुळे अशा प्रकारे तेलात हे खूप तडतडतात, त्यामुळे काळजी घेऊन हे वांगे हे व्यवस्थित असे तेलात सोडायचे आहेत. अशा प्रकारे सर्व वांगे मी टाकून घेतलेले आहेत. आता याच्यावरती मीठ टाकून छान हे वांगे परतून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे भाजी बनवत असताना वांग्यामध्ये तेलात परतत असताना वांग्यात मीठ टाकल्यामुळे वांग्याला छान अशी टेस्ट येते. त्यामुळे कधीही वांग्याची भाजी बनवत असताना अशा प्रकारे तेलात वांगे सोडल्यानंतर त्याच्यावरती नक्की मीठ टाकून परतून घ्या. आता थोडीशी मी कोथिंबीर टाकलेली आहे. परत एकदा सर्व एकत्रित करत मिक्स करत परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी वापरलेले मसाले काळा मसाला, लाल तिखट, गोडा मसाला आणि हळद एवढे मसाले वापरलेले आहेत. ते सर्व आता टाकून घेतलेले आहेत. परत सर्व एकत्रित असं परतून घ्यायचं आहे. पूर्ण मसाला हा वांग्याला चिकटेपर्यंत परतून घ्यायचा आहे.
पहा, मस्त आता हे वांगे हे मसाल्यामध्ये परतलेले आहेत. पहा, छान याला कलरही आलेला आहे. आता करून घेतलेले वाटण हे त्यामध्ये गरम पाणी टाकून मी थोडंसं याला ओलसर करून घेणार आहे. पहा, गावाकडे अशा प्रकारे हे वाटण पाट्यावर वंट्यावर वाटतात, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून हा मसाला ते वाटतात. त्याच पद्धतीने मी इथं थोडासा मसाला हा ओलसर करून घेतलेला आहे. आणि हा भाजी हे असाच कोरडा मसाला जर भाजीमध्ये टाकला तर तो करपतो, त्याच्यामुळे अशा प्रकारे थोडासा ओलसरपणा करून घेत आहे आणि आता हे भाजीमध्ये टाकत आहे. पहा, सर्व आता हे मसाला वाटून घेतलेला भाजीमध्ये टाकलेला आहे. छान असं वांग्यांमध्ये परतून घ्यायचा आहे मसाला पूर्ण. पहा, अर्धवट हे वांगे अगोदरच तेलामध्ये परतून घेतल्यामुळे शिजलेले आहेत. आता अगदी 5 मिनिटातच ही भाजी तयार होते. त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायच्या अगोदर अशा प्रकारे थोड्या वेळ मी झाकून ठेवलेला आहे. पहा, मस्त याला तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी टाकलेलं आहे. मी तर वांग्याचा रस्सा बनवणार आहे, त्यामुळे अशा प्रकारे लागेल तेवढं पाणी टाकून घेऊन वांग्याला रस्सा बनवलेला आहे. आता एकदम कमी गॅसवरती 5 मिनिटे ही मी भाजी शिजवून घेणार आहे. 5 मिनिटातच ही भाजी तयार होते. पहा, मस्त ही खाण्यासाठी तर एवढी छान टेस्टी ही भाजी लागते आणि एकदम गावाकडच्या चवीची ही भाजी तयार होते. तुम्हीही नक्की या पद्धतीने एकदा भाजी बनवून पहा, तुम्हाला खूप आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि झटपट अशा रेसिपीसाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. पहा, मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. ही बाजरीच्या भाकरीसोबत खूप मस्त अशी लागते.